नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. lagnachi bedi या मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे मधू ही मुंबईला चाललेली असते आणि तिथे सिंधू येते आणि तिला अडवत असते आणि प्लीज तुम्ही इथे पुण्यातच जॉब करा. त्यावर मधू तिला बोलते, तू मला सांगणारी कोण आहेस? मला जायचं आहे. तू कशा तुझ्या मनमान्या करत असतेस, तसंही मला माझं काम करायचं आहे. त्यावर सिंधू तिला बोलते, अच्छा तुम्हाला जायचं आहे ना मुंबईला, मग तुम्ही खुशाल जा आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला पॅकिंग करायला मदत करते. त्यावर रुक्मिणी लगेच बोलायला लागते आणि बोलते, सिंधू तू अगं वेडी झाली आहेस का? ती जाते घर सोडून तर तू तिला थांबवण्याऐवजी जायला कसली मदत करतेस? त्यावर सिंधू लगेच बोलते, तुम्ही सगळी काळजी करू नका, मधुताई खूप हुशार आहेत, त्या स्वतःची खूप काळजी घेतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे मधुताई तुम्हाला तिकडे एकटं राहावं लागेल, मे बी तुम्हाला सर्व सामान व्यवस्थित घ्यावं लागेल आणि हो राघव सर, तुम्ही यांच्यासाठी मोठी कॅब पॅक करा, नाही म्हणजे यांना ट्रेननी वगैरे प्रवास जमणार नाही, एवढं सगळं सामान असणार, चढ उतार होणार नाही आणि ते त्यांना पॉसिबल होणार नाही. आणि चला, आणि मला तुमच्यामध्ये स्पोर्ट्स स्पिरिट हे वाटतच नाही, तुम्ही हरलेला आहात त्यामुळे तुम्ही असं वागताय आणि पळ करताय या सगळ्या सिच्युएशनमधून. त्यावेळेस मधू सिंधूला बोलते, नाही सिंधू तू काहीही बोलतेस, मी या सगळ्या गोष्टीतून पळ काढत नाहीये आणि हो मी कॉलेजमध्ये असताना स्पोर्ट्स चॅम्पियन होते. हे ऐकल्यावर सिंधू बोलते, नाही मला ह्या गोष्टींवर विश्वासच बसत नाहीये आणि जर तुम्ही अशा असतात ना तर तुम्ही हरूनच गेला नसता, तुम्ही इकडेच राहिला असतात आणि तुम्ही आपल्या फॅमिलीबरोबर जॉब बघितला असता, इथेच तुम्ही तुमचं सगळं सेटलिंग केलं असतं, असं सिंधू बोलत असते. हे सर्व ऐकून राघव हा गालातल्या गालामध्ये हसत असतो. त्यावर आता मधू बोलते, नाही मी कुठे जाणार नाही, मी इथे जॉब करेल, पण मला जॉब करायचा आहे म्हणजे करायचा आहे. तिचं हे सर्व हट्टीपणाचं बोलणं ऐकून रुक्मिणी तिला बोलते, हो अगं राणी मी तुला नाही बोलले का जॉब करायला, तुला जिथे करायचं आहे तिथे जॉब कर, पण बाळा प्लीज इकडेच राहून तू जॉब कर. आणि आता माईसुद्धा प्रत्येक गोष्टीला तिच्या होला हो देत असतात आणि मधून तिथून निघून जाते. आणि हे सर्व झाल्यावर सगळे हसू लागतात आणि धावत धावत रेश्मा तिथे सिंधूजवळ येते आणि सिंधूला बोलते, खरंच सिंधू तू खूप हुशार आहेस, खूप स्मार्ट आहेस, तू मधुताईंना लगेच कसं बाटलीत उतरवलंस. हे सर्व ऐकल्यावर सिंधू ही हसायला लागते आणि पुढे गेलेली मधू ही मागे वळून बघते आणि इकडे सर्वजण सिंधूचं कौतुक करत असतात आणि मधूला राग आलेला असतो आणि माईसुद्धा सिंधूला बोलतात की खरंच पोरी तू खूप हुशार आहेस आणि आपलं घर तूच जोडून ठेवू शकतेस, असं म्हणल्यावर रेश्माला सुद्धा अवाक होतं.
आणि तिकडे सर्व मधू उभं राहून पाहत असते आणि मनोमन बोलत असते, मी एवढं सगळं जायचं म्हणलं तरीसुद्धा कोणाला काहीसुद्धा वाटलं नव्हतं. सगळ्यांना ह्या सिंधूचाच पुळका आलेला आहे, ह्या सगळ्यांना सिंधूचंच चांगलं वाटत आहे. आणि ती तिकडून रागाने निघून जाते. आणि आता आपल्याला इकडे पाहायला मिळतं, इकडे सिंधू ही नताशाला फोन करून म्हणते, मला जरा आज बरं वाटत नाही, तरी मला आज कॉलेजमधल्या जरा नोट्स दे. त्यानंतर इकडे राघव येतो आणि राघव बोलतो, सिंधू हे घे, मी तुझ्यासाठी काढा आणलेला आहे, हा काढा घेतल्यानंतर तुला जरा बरं वाटेल. त्यावेळेस सिंधू म्हणते, ई नको मला हा काढा, खूप कडू असतो तो, लहानपणी ना मला आप्पासुद्धा असाच काढा आणून द्यायचे, तो काढा मी लपून छपून झाडांना प्यायला घालायचे. त्यावर राघव म्हणतो की झाडांना मग बरं वाटायचं का? त्यावर सिंधू बोलते, खरंच राघव सर तुमचा सेन्स ऑफ ह्युमर खूपच भारी आहे. ए इथे बस आणि गपगुमानी हा काढा पिऊन घे. आणि आता तो बळजबरीने सिंधूला काढा पाजतो आणि त्यानंतर ती बोलते, खरंच राघव सर काढा खूप कडू होता. त्यावर राघव म्हणतो की हां आता तुला बरं वाटेल आणि हो हा आईने बनवून दिलाय म्हणल्यावर तुला बरंच वाटणार. आणि ऐक, मी आता पोलीस स्टेशनला जातोय, तुला काही वाटलं तर मला कॉल कर, एनिवेज मी संध्याकाळी लवकर घरी येणार आहे, मग आपण डॉक्टरांकडे जाऊया. त्यावर सिंधू बोलते, कशाला डॉक्टरांकडे, मला काही एवढं झालं नाही, फक्त सर्दी खोकला आहे, पण तो होईल बरा. त्यावर राघव म्हणतो, नाही सिंधू असं दुखणं अंगावर काढायचं नाही, आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर सिंधू इकडे तोंड वाईट करून बसलेले असते आणि आता इकडे मधू ही रूममध्ये बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे रेश्मा येते आणि रेश्मा ही आगीत तेल ओतण्याचं काम करत असते. रेश्मा बोलते, मधुताई तुम्ही जेवलात का? त्यावर मधू बोलते, मी काही कोणी लहान मुलं आहे का, मला भूक लागल्यावर मी जेवेलच ना. त्यावर रेश्मा बोलते, तसं नाही हो, पण सिंधूची काळजी घ्यायला राघव भाऊजी आहेत ना, मग तुमची काळजी घ्यायला कोणीच नाहीये ना, राया भाऊजी पण नाहीयेत, म्हणून म्हणलं की तुम्हाला येऊन विचारावं, त्यामुळे वाटलं तुम्हाला येऊन विचारावं. त्यावर मधू बोलते, रेश्मा तुझं काही काम आहे ना ते मला चांगलंच कळतं, तू प्रत्येक वेळेला आगीत तेल ओतण्याचंच काम करत असतेस. त्यावर रेश्मा बोलते, जाऊ देत, ज्याला भलं विचारावं तर तो आपलंच खरं बोलतो. आणि ती तिथून निघून जाते. आणि इकडे आता रत्नाकर हा खाली पेटी वाजवत बसलेला असतो. तेवढ्यातच तिकडे ऋतुराज आणि रुक्मिणी हे येतात आणि ऋतुराज बोलतो, काही दादा आज पेटी वाजवायला बसला आहेस? त्यावर रत्नाकर बोलतो, हो रे, बऱ्याच दिवसांनी पेटी अशी हाताला लागली आहे त्यामुळे वाजवतोय. त्यावर ऋतुराज बोलतो, दादा आम्हाला वाटलं नव्हतं बरं का तू एवढ्या लवकर पार्टी बदलशील ते. त्यावर रत्नाकर बोलतो, म्हणजे? त्यावर रुक्मिणी ही गालातल्या गालात मुश्किलपणेही हसत असते. त्यावर तो बोलतो, तू पार्टी बदललीस म्हणजे तू आता सिंधूच्या टीममध्ये गेला आहेस. त्यावर रत्नाकर बोलतो, नाही तुम्ही चुकताय, सिंधू ही खूप चांगली मुलगी आहे, आजपर्यंत मी तिला सुनेचाही दर्जा दिलेला नाही, पण आज माझ्या चांगलंच लक्षात आलेलं आहे ती माझी मुलगीच आहे.
त्यावर ऋतुराज बोलतो, दादा तुला आत्ता ही उपरती झाली, तिनं काय तुला चांगलं गिफ्ट दिलं म्हणून? त्यावर रत्नाकर बोलतो, नाही, ही पेटी म्हणजे साधीसुधी नाही, मला पहिल्यापासूनच संगीताची आवड होती हे सर्व घरामध्ये माहीत होतं, पण ही गोष्ट माझ्यासाठी कुणीसुद्धा केली नव्हती, पण त्या मुलीने माझ्यासाठी पन्नास हजार रुपये घालून ही पेटी आणली आहे. हां, आपल्यासाठी ते पन्नास हजार रुपये म्हणजे जास्त नव्हेत, पण तिने तिच्या स्कॉलरशिपच्या पैशांमधून ही आणलेलं आहे, ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिची दाद करावी तेवढं खूप आहे. आणि खरंच ती मुलगी खूप निर्मळ आहे आणि ती घरातल्यांसाठी काही ना काही सारखा चांगलाच विचार करत असते. हा माझ्या मनामध्ये विचार आलेला आहे आणि ते उशिरा का होईना पण मला आता समजलंय. आता रत्नाकर हा पेटी वाजवायला सुरुवात करतो आणि ऋतुराज त्याच्या जागेवर जाऊन बसतो आणि म्हणतो, वहिनी झालं, सिंधूने आता याच्यावर सुद्धा जादूटोणा केलेला आहे. तेवढ्यात तिथे राणी येते आणि राणी चहा घेऊन आलेले असते आणि रत्नाकरला सुद्धा ती चहा देते. तेवढ्यात तिथे सिंधू पण येते आणि सिंधू म्हणते, बाबा तुम्ही थांबलात का, वाजवा ना पेटी, खूप छान वाटते. त्यावर रत्नाकर बोलतो, अगं एवढा चहा घेतो आणि मग वाजवतो. आणि आता सिंधू ही राणीने ठेवलेला चहा घेते आणि बोलते, बरं वाटलं, घसा दुखतोय ना त्यामुळे बरं वाटलं. त्यावर लगेच राणी बोलते की हां, ॲक्च्युली माझ्यासाठी चहा ठेवला होता, पण ठीक आहे, एनिवेज तुला माझ्या गोष्टींवर लक्ष ठेवण्याची सवय लागलेली आहे. त्यावर सिंधू बोलते, एवढा चहाच घेणार होते, तेवढ्यासाठी काही एवढं बोलायची गरज नव्हती. त्यावर रुक्मिणी लगेच मधूची बाजू घेऊन बोलते, अगं चहाच हवा आहे ना, मग आहेच ना घरात, मग घे ना स्वतःची स्वतः बनवून, तिचा चहा तिला पिऊ देत ना. त्यावर सिंधू आता म्हणायला लागते, हा घ्या तुमचा चहा, तुम्हीच प्या, आता असाही माझा चहा पिण्याचा मूडच निघून गेलेला आहे. त्यावर रत्नाकर लगेच बोलतो, मधू चहा तर होता, त्या बिचारीला बरं वाटत नव्हतं तर द्यायचा ना थोडा चहा, त्यात काय एवढं. आणि सिंधूला आपण वाकड्यातच बोललो तर ती वाकड्यातच बोलते, तू तर तिच्याबर प्रेमाने बोलली असती ना, ती तर तुझ्याबर प्रेमानेच बोलली असती. त्यावर ऋतुराज बोलतो, दादा वा, आता सगळ्यांसारखी तू तिची बाजू घ्यायला सुरुवात करणार आहेस का? त्यावर लगेच मधू बोलते, मामा तुम्हाला समजत नाही, ती असं करून तुम्हाला तिच्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत आहे. तिने साधी तुम्हाला पेटी घेऊन दिली आणि ती तिचं स्ट्रॅटजीच असतं, असं लोकांना काहीतरी देऊन उपकार केल्यासारखं वागायचं आणि स्वतःला खूप महान ठरवायचं आणि त्या उपकाराच्या ओझ्याखाली दुसऱ्यांना दाबून घ्यायचं. ती तिची स्ट्रॅटजी आहे मामा, आणि ती कशी आहे हे मला माहीत आहे. ती खूप चालू पोरगी आहे. आणि मधू ही सगळ्यांचे कान भरत असते आणि यावर रुक्मिणी फक्त ऐकत असते आणि बघत असते, कारण तिला मधूचं बोलणं हे बरोबरच वाटत असतं. त्यावर ऋतुराज बोलतो, दादा लक्षात ठेव, तूच आम्हाला तिच्या विरुद्ध भडकवायचास, पण आता तू तिची बाजू घेऊन बोलतोयस. आणि आता इथे रत्नाकर या गोष्टींकडे दुर्लक्ष करून पेटी वाजवण्याकडे लक्ष देतो. आता त्यानंतर दरवाजाची बेल वाजते आणि मधू ही बे- दरवाजा उघडायला जाते. आता समोर अंकुर हा उभा असतो आणि अंकुरला पाहताच मधूच्या डोक्यामध्ये पुढचे प्लॅन शिजायला चालू झालेले असतात.
कारण अंकुर हा सिंधूचा बेस्ट फ्रेंड असतो हे तिच्या आता लक्षात आलेलं असतं. तर आपल्याला आता पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे, मधू ही अंकुरला सांगत असते, अंकुर तुला फक्त तिला नोट्सच द्यायचे आहेत ना, तर तू आता प्लीज जाऊन सिंधूच्या खोलीमध्ये दे. तेवढ्यातच अंकुर हा सिंधूच्या रूममध्ये जातो आणि सिंधूला पाणी देतो. तेवढ्यातच तिथे राघव येतो आणि राघव हा त्याच्यावर खूप चिडतो आणि त्याचा गळाच दाबतो आणि तू माझ्या खोलीमध्ये यायची हिंमतच कशी केली? त्यावर मधू बोलते, मला तर माहीत असतं ह्याचे इरादे असे आहेत तर मी याला इथे पाठवलंच नसतं. त्यावर सिंधू बोलते, राघव सर तुम्हाला वेड लागला आहे का? आणि ती रडत असते. त्यावेळेला राघव बोलतो, हो लागलंय मला वेड. तो चिडून सिंधूवर बोलत असतो आणि सिंधूला खूप रडायला येत असतं. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.